नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे चिकनची भाजी. आता मी पहिले लसूणचे फोतरे काढून घेते आणि त्यांना खलबत्त्यामध्ये कुटून मस्त पेस्ट बनवून घेते. चिकनमध्ये लसूणचं पेस्ट, तिखट, मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडं दही, एक अर्धा लिंबू पिळून घेऊ आणि हे सगळं चिकनवर मिक्स करून घेऊ. आणि आता कांदे कट करून घेऊ. कांदे कट करून झाल्यानंतर लालसर भाजून घेऊ कांदे. कांदे भाजल्यानंतर एका मिक्सीच्या बाउलमध्ये काढून घेऊ. त्याच्यात थोडं दही ॲड करू आणि याची पेस्ट तयार करून घेऊ. कांदे आणि दहीची पेस्ट झाल्यानंतर तेलामध्ये दहा मिनटं तेलामध्ये मस्त फ्राय करायचं आहे. ते फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, हळद, मसाला हे सगळं ॲड करू. दोन ते तीन मिनटं मस्त चमच्याने मिक्स करून घेऊ हे सगळं. आणि आता बघा, आपला रस्सा मस्त तयार झालेला दिसतोय. त्याच्यात आपण मस्त चिकन टाकून देऊ. आता चिकन टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घेऊ. चिकन टाकल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं चिकन शिजवून घेऊ. चिकन शिजल्यानंतर त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि झाकण झाकून देऊ. बघा, मस्त चिकन तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.